Saptashrungi kitchenमध्ये आज आपण करणार आहोत 7 जणांसाठी पावभाजी. त्यासाठी मी 400 ग्रॅम वाटाणे घेतलेले आहेत, 1 वाटी ढोबळी मिरची घेतलेली, 1 वाटीपेक्षा थोडं जास्त फ्लावर घेतलेलं आहे, बटाटा 1 वाटीपेक्षा जास्त आहे, 1 वाटी गाजर आहे, 1 वाटी गावरान टोमॅटो, 1 वाटी बीट घेतलेला आहे. कुकरमध्ये पाणी गरम होतं आहे, आपण सर्व वस्तू एक एक करून टाकून घेऊया. पाणी मी जास्त टाकलं नाही आहे, पण कुकरच्या शिट्ट्या होऊ शकतील बरोबर, कारण पाणी वरती येईल. आता आपण याच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घेऊ मिडियम गॅसवर. 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मिडियम गॅसवर. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ, कांदे वगैरे कट करून घेऊ. आता आपलं कुकर गार होत आहे भाजी, तोपर्यंत शिट्ट्या झालेल्या आहेत, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. 4-5 कांदे कापून घेतलेले आहेत मी मीडियम आकारचे. पावभाजी मसाला घेतला आहे 3-4 चमचे, कारण की भाजी जास्त आहे. लाल मिरची पावडर 1 चमचा, हळद, जिरे पावडर, हिंग, आलं लसूण मी खलबत्त्यात टेचून घेणार आहे. आता पावभाजी व्यवस्थित शिजून झालेली आहे, आता तिला स्मॅश करून घेऊया. एका आता पसरट भांड्यात पावभाजी ओतून घेतली स्मॅश करण्यासाठी. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. आता फोडणीची तयारी करून घेऊ आपण. आता मी 3 छोटे चमचे मी तेल टाकून घेतलेले आहे, त्याच्यात मोहरी टाकून घेतली 1 चमचा. आता कांदा, कढीपत्ता, टाकून व्यवस्थित लाल होईपर्यंत तळू देऊ. आपल्या कांद्याची भाजीची फोडणी तयार होते तोपर्यंत आपण पावभाजी ह्या प्रकारे दट्ट्याने स्मॅश करायची आहे आणि पसरट भांडं घ्यायचं. पावभाजीचं सर्व मिश्रण अतिशय छान स्मॅश झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपली फोडणी तयार होत आलेली आहे. आपला कांदा खूप छान तळला गेलेला आहे. त्यात आपण आता आलं लसूणची पेस्ट टाकून घेते मी. सर्व मसाले टाकून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवलेले आहेत. आता मसाले सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. त्यात आपली स्मॅश केलेली भाजी मी टाकून घेणार आहे. या पद्धतीने आता स्मॅश केलेली भाजी मिक्स करून घेऊ. आता चवीप्रमाणे मीठ. कोणी अशी सुकी भाजी पण करतंय, पण आपली भाजी जास्त आहे आणि मी पातळ बनवणार आहे. पाणी टाकणार आहे गरम.
पाणी तुमच्या आवडीप्रमाणे टाका आणि उकळतं पाणी घेतलेलं आहे मी एकदम, की भाजीला टेस्ट छान येईल. आता मी पावभाजीमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तिला 10 मिनटं मी मंद आचेवर उकळू देणार आहे. म्हणजे तिला दाटसरपणा येईल आणि टेस्टही खूप छान लागेल. आपली भाजी 5च मिनटं उकळली तरी किती एक संघ झालेली आहे. अजून तिला 5 मिनटं उकळल्यावर पण सारखी आपल्याला अशी चाळत राहावी लागेल, कारण स्टीलच्या कढईत भाजी लगेच चिटकते, खाली लागते. आपली अशी गरमागरम पावभाजी आता तयार झालेली व्यवस्थित. तिचं जे प्रमाण असतं जास्त घट्ट नाही, पातळ नाही. Saptashrungi kitchenमध्ये आपली आज पावभाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.